बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या के डब्ल्यू इलेव्हन न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता.
जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? खाली डोकं वर. अरे जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? खाली डोकं वर. अरे जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? अरे जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
शरदचंद्र पवार गटाचे जितेंद्र आव्हाड यांनी महाड तळ्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा फाडली. त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं व सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वतीनं जाहीर निषेध करण्यासाठी तहसीलदार कार्यालयावर मोर्चा आणण्यात आला होता. जितेंद्र आव्हाड यांनी काल जी काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा फाडली ती गोष्ट त्यांच्या दृष्टीने लज्जास्पद आहे. संपूर्ण भारतवासियांचा अपमान केला अशा प्रकारची घटना काल जितेंद्र आव्हाड यांनी केली. आमचं या निवेदनाद्वारा किंवा या मागणीद्वारे एकच विनंती आहे, त्यांच्यावर लवकरात लवकर Maharashtra शासनाने ॲट्रॉसिटीचा कायदा ॲट्रॉसिटी लागू करावा अशा प्रकारची विनंती करण्यात येत आहे.
आज राहाता तालुक्याच्या वतीने काल महाड येथे जी घटना घडली, जितेंद्र राष्ट्रवादीचे आमदार शरदचंद्र पवार गटाचे मुख्य प्रणेते डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो फोटो फाडला आणि त्यांची निंदा केली, अशा व्यक्तीला व्यक्तीचा निषेध करण्यासाठी, अशा प्रवृत्तीचा निषेध करण्यासाठी आज राहाता तालुक्याच्या वतीने नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी निषेध मोर्चा आयोजित केलेला होता. आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाला, त्याबद्दल प्रथमतः नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वतीने मी आपल्या सर्वांचं सर्वांचे आभार मानतो. नुसता निषेध करून उपयोग होणार नाही, तर आता आम्ही तहसीलदार साहेब आणि पोलीस इन्स्पेक्टर यांनाही विनंती केली की ही जी घटना आहे ती सामान्य घटना नाही, कारण त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडला म्हणजे त्यां त्यांची फार मोठी निंदा केली, त्यांना शिवेगाळीपेक्षाही मोठी घटना या ठिकाणी केली. म्हणून मी आमच्या सर्वांच्या राहाता तालुक्याच्या वतीने तहसीलदार आणि पोलीस इन्स्पेक्टर यांना विनंती करतो की आपण जितेंद्र आव्हाडांच्या विरुद्ध ॲट्रॉसिटीच्या अंत कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा आणि त्यांना ताबडतोब अटक करावी, अशीच आम्ही आपल्याला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
शरद पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी जी महाड येथे मनुस्मृती पुस्तकाचा निषेध करून त्याचा जाहीर निषेध केला व त्या निषेधार्थ तो त्या पुस्तकावर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो आहे याचं भान विसरला. म्हणजे मी म्हणाल तो खरंच नशेत होता की काय, व त्यांनी ते पुस्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असलेलं पुस्तक जाणून बुजून फाडलं. मी राहता तालुका व भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा उत्तर नगर जिल्ह्याच्या वतीनं माननीय तहसीलदार साहेब, राहत्याचे इन्स्पेक्टर साहेब व राज्य सरकारला अशी विनंती करेल का त्याच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा तर दाखल झालाच पाहिजे, पण या माजोरड्या जितेंद्र आव्हाडवर देशद्रोहाचा सुद्धा खटला भरला पाहिजे. म्हणजे जेणेकरून हा शरद पवार गटाचा नास्तिक पक्ष परत असे दुष्कृत्य करणार नाही, ही विनंती करून मी माझे दोन शब्द संपवतो.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा फाडण्याचं काम डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी काल केलेलं आहे. ही एक का Maharashtra ला काळीमा फासणारी गोष्ट आहे आणि या राष्ट्रवादी पक्ष यांनी यांच्या जे नेत्यांनी काम केलेलं आहे तर त्यांना जनाची नाही तर मनाची जर लाज असेल तर शरदचंद्र पवारांनी त्यांना पहिल्या पक्षातून निलंबित केलं पाहिजे आणि Maharashtra शासनाने त्यांच्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून या गोष्टीला परत कुणी धाडस करू नये यासाठी आपण सर्वांनी हे दखल घेतली पाहिजे. आम्ही या भार भारतीय जनता पक्षाच्या वतीने, राहता तालुक्याच्या वतीने त्याचा जाहीर निषेध व्यक्त करतो आणि कठोरचे कठोर शिक्षा जितेंद्र आव्हाड यांना झाली पाहिजे असं मी आपल्या सर्वांच्या वतीने सांगतो.
आम्ही नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, डॉक्टर सुजयदादा, खासदार डॉक्टर सुजयदादा यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी मोर्चा आणलेला आहे. मुळात जितेंद्र आव्हाडांनी गेल्या आठ दिवसापासून हे रान पेटवायचं काम चालू केलेलं होतं, पण त्यांनी बघितलं बुवा कुणी भडकाना म्हणून लोक भडकावं म्हणून त्यांनी जाणून बुजून त्यांनीच ते पॉम्पलेट छापलेले होते, ते पोस्टर छापले होते आणि जाणून बुजून हे कुठंतरी चर्चा व्हावं म्हणून त्यांनी ते मुद्दाम फाडलेले. तर अशा ह्या विकृतीला आम्ही राहता तालुक्याच्या वतीनं, जनसेवा फाउंडेशन, जनसेवा मित्र मंडळाच्या वतीनं, भाजपा भाजप पार्टीच्या वतीनं आम्ही जितेंद्र आव्हाडांचा जाहीर निषेध करतो आणि अशा विकृतीला देशद्रोहाचा तसेच बाकीचे काय गुन्हे कठोर कठोर दाखल होतील हे आपण याची सर सरकारने नोंद घ्यावी.